जय जय रामकृष्ण हरी मंडळी. सूर्यनारायणाचं दर्शन होत आहे. तो कॅमेरा पुढं घेऊ का नाही ते इकडं आपण कसं करू शकतो, मी असंही ठेवू शकतो, पण याच्यात प्रॉब्लेम असा येईल की मी नसणार त्याच्यात, आणि मी नसल्यानं काही फरक नाही पडणार, पण जे मी बोलणार आहे ना त्याच्यासाठी मी स्वतः त्याच्यात असलो पाहिजे. आता म्हणून एक चोप्रा भाई, काय जग आहे ना, प्रत्येक गोष्टीत नाव ठेवायला तयार, हे असं काहून ते तसं काहून, तो उसके. तर ठीक आहे, आपण आता काय करू, कॅमेरा असं सेट करू आणि मी माझं बोलणं आता चालू करतो. ठीक आहे. अरे हे सेटअप कसं काय, हे सेटअप आहे माझा मोबाईल ठेवायचा हे. ठीक आहे, तो एक मिनटं झालेला आहे. आता आपण टाईमचं काही बंधन पाळू नये. ठीक आहे, ते सूर्यनारायण दिसतात आहे, उसको इधर करना पडेगा मेरे को. हां, तो असं काय होईल, तुम्हाला ते दृश्य दिसत राहील आणि मी तुमच्यासोबत संवाद साधत राहील. तो काय सांगायचं आहे, पंचवीस पंचवीस डिसेंबर आहे आज, वर्षातले काही चार पाच दिवस बाकी राहिलेले आहेत. तो गंगेत घोडे न्हाले. दोन म्हणजे दोन हजार पंचवीस माझ्यासाठी लाभदायी राहिलं आणि माझी जी उपलब्धी आहे किंवा मी काय करू शकलो तो तुम्हाला मी सांगतो की मी एनर्जी जनरेशनच्या म्हणजे साठी जीवनातले वीस वर्षे दिले. जेवढे काही लोक निवडकात राहणारे असतील त्याला माहीत आहेत सगळ्यांना की बाबा अरे हे ल म्हणजे म्हणजे त्याच्या मनातही भावना आहे की बुवा याचं एकदाचं झालं पाहिजे. तो ते एकदाचं झालं. ॲक्च्युअलमध्ये मी ते काम दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण केलं. त्याचे काही कंप्लीट पेटंट फायलिंगचे डॉक्युमेंट वगैरे ते जे कामं होते ते दोन हजार पंचवीसपर्यंत पुरले. आणि मी आता या स्तरावर आहे की मी जशी ही इलेक्ट्रिसिटी आहे तुमची या दर्जाची इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो वाहत्या पाण्यापासून. तो हा कॉन्सेप्ट खूप वेगळा आहे, म्हणजे बऱ्यापैकी लोकांना न कळण्याजोगा आहे की बा आता जसं की लवण वाहते आहे, समजा तुम्ही सोप्या भाषेत आपलं लवण वाहते आहे, ओढा वाहतो आहे, तो याचा त्या पाण्याचा वापर एनर्जी जनरेशनसाठी करता येत नाही. तो हा त्याचा प्रॉब्लेम आहे आणि मी तो प्रॉब्लेम सॉल्व करण्याच्या उद्देशानं निघलो होतो.
आणि दोन हजार पंचवीस उजाडलं की हे पूर्ण करायसाठी की आता मी ते करू शकतो. या वाहत्या पाण्याचा वापर मी ऊर्जा निर्मितीसाठी करू शकतो. तो असं छोटा छोटासा नाही, किती मेगावॅट, किलोवॅ म्हणजे किलोवॅट, मेगावॅट या म्हणजे गिगावॅट पण, कारण की त्याला काही लिमिट नाही, त्याला वाहतं पाणी पाहिजे आहे. ठीक आहे. आता तुम्ही सायकल जशी आहे, तो एक माणूस सायकल किती जोरानं चालवू शकते, तो जेवढ्या जोरात त्याची पॅडल मारण्याची क्षमता आहे तेवढ्या जोरात त्याची सायकल चालेल. तसं तुमच्या जो किती पाण्यात म्हणजे मी पाण्याचं वजन, ज्याचं वजन आहे की समजा एक हजार किलो पाणी आहे, म्हणजे एक हजार लिटर पाणी आहे ना, तर त्याला एक टनभर वजन आहे. आणि त्या त्याच्या त्या वजनाचा, त्या त्या जडत्वाचा वापर इथं मी ऊर्जा निर्मितीसाठी करतो. यामुळे कसं प्रेशर वाईज वॉटर आजपर्यंत ज्या सिस्टम आहे जगात त्या हायड्रो पॉवरच्या, त्या प्रेशराईज वॉटरवर त्या पाणी किती जोरानं दाबते आहे याच्याशी रिलेटेड असतात. आणि मला त्याच्याशी रिलेशन बिलकुलच नाही. आपण जस्ट म्हणजे मी युनिव्हर्सिटीमध्ये ज्या जे माझं प्रोटोटाईप उभं आहे, या जगात पाण्यानं चालणारी मशीन असं तुम्ही ऐकलं आहे का हो? ठीक आहे, मी पाण्यानं चालणारी मशीन नाही ना ऐकलं तर आपण जोक करतो, काही पाण्यावर चालते का? तर अक्षरशः पाण्यावर ती मशीन चालते. त्याला इनपुट इलेक्ट्रिकल आणि मॅन्युअल इंटरफेरन्स काहीच नाही आहे. तुम्ही नुसत्या पाण्यावर. आणि माझी मशीनच्या इतक्या साऱ्या काही खासियत आहेत की त्याला खूप मोठे मोठे धरणं बांधायची गरज नाही किंवा धरणाच्या आतमध्ये बांधकाम करायची गरज नाही. ते नदीपात्रात नाही बसणार आहे, ते नदीपात्राच्या बाहेर तुम्हाला जी जागा सुटेबल आहे, जितक्या दूर तुम्हाला नेता येईल. फक्त ती लेवलशी रिलेटेड गोष्ट आहे की पाण्याची पातळी समजा धरणामध्ये दहा मीटर, पाच मीटर, दोन मीटर जी काही पाण्याची पातळी, जिथं कोणतं तुमचं रिझर्वायर आहे त्या पाण्याची पातळी ज्या स्तरावर आहे तिथून तुम्हाला जर ते डिस्चार्ज करायचं आहे तर त्याची ग्रॅव्हिटी हाईट म्हणजे तुमच्या सिंटेक्सच्या टाकी जी घरावर लावलेली आहे तिथलं पाणी तुम्ही हात धुवायला वापरतात आहे, पण ते हाईट रिड्यूस झाली, तुमचं हात धुवायचं काम झालं. याच पद्धतीचं की ते पाणी वरून तर खाली येणार आहे, पण हे खाली येता येता त्या पाण्याने तुम्हाला ऊर्जा पण ते देईल आणि ती कंप्लीट क्लीन ऊर्जा असणार आहे. <clears throat> तिच्यासोबत काही नुकसान नाही आहे. पुन्हा असं खूप माइल्ड स्वरूपात किंवा डी सी स्वरूपात ती न बनता ती म्हणजे कितीही लांब ट्रान्सपोर्ट करता येईल अशी ए सी ए सी स्वरूपात मोठ्या प्रमाणात ती ऊर्जा निर्मिती करण्याची क्षमता आहे. असं संशोधन मी पूर्ण केलं.
ते कंप्लीट झालं. आता काही म्हणजे आता कसं आहे, ऊर्जा निर्मिती आहे दादा, जे काही केलं ते आत्तापर्यंत माझ्याजवळ जे होतं ते सगळं संपवेपर्यंत मी तर कोणाला काही मागितलं नाही. अजून मी तुम गव्हर्मेंटचा काहीशे रुपयाचा मिंदा नाही आहे की बुवा तू गव्हर्मेंटनं मला याच्यासाठी एवढं काही पे केलेलं आहे. हे जे काही केलं आहे ते मी स्वतःच्या स्वतःच्या म्हणजे माझ्या मायबापाचं जे काही जमापुंजी होती तिचा वापर करत करत मी त्याला इथपर्यंत आणलेला आहे. तो मग आता तो लाईन बनवायची मशीन बनवली, म्हणजे तो ऊर्जा बनवू शकतो. मग तुम्हाला आता काय करायचं आहे, आता काय काम आहे? तो भाऊ हे काम इथं येऊन स्थिर झालं. आता याचं जे म्हणजे पायलट प्रोजेक्ट वगैरे उभा करायचा आहे, त्याच्यासाठी जो काही पैसा वगैरे लागणार आहे तो तर आपल्याजवळ सध्या तरी नाही आहे. पण प्लॅन बी म्हणून आपण मी याच्यात उतरलो की बा शेतीतले काही प्रश्न आहेत की बुवा ते तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शेतं अशी आहेत की त्या शेतांना कंपाऊंडच नाही आहे. और कंपाऊंड बनवायचा विचार कोणाच्या डोक्यात काऊन नाही आलेला आहे मला माहीत नाही, पण माझ्या डोक्यात आला. मी तुम्हाला इतकं शानदार आणि इतकं स्वस्तात कंपाऊंड बनवून देऊ शकतो की जे तुमच्या शेताचं संरक्षण अतिशय <clears throat> म्हणजे मजबूत पद्धतीनं की बुवा नाही त्याच्यामध्ये जनावर आतमध्ये येईल असा प्रकार तो होणार नाही. ठीक आहे. यासोबत काय आहे म्हणजे मी नुसतं एकच पर्पज नाही आहे, तर ते मल्टीपर्पज सिस्टम आहे. तुम्हाला एक प्रकारचं स्ट्रक्चर उपलब्ध होईल ज्याच्यावर तुम्ही म्हणजे त्याचा वापर तुम्ही वेलवर्गीय पिकांच्या वाढीसाठी कराल. त्यासोबत म्हणजे आता तुम्हाला पहिले तरी काही खुळेपणा वाटेल की अरे काय बोलतो आहे, तर poultry farming, aqua farming, hydro farming यासाठी पण त्या स्ट्रक्चरचा वापर तुम्हाला करता येईल. तो कसा करता येईल तो डिटेल विषय आहे आणि तो म्हणजे समजून सांगितल्याशिवाय तुमच्या तर लक्षात येणार नाही, कारण तुम्ही हेच कन्सेप्ट कबूल करू शकत नाही आज की या जगात कोणी स्वस्तात कंपाऊंड करू शकते आणि ते जनावरांना आवरू शकते. तुमचा जो झटका मशीन जी जी सुविधा आहे ती समजा की तो बटनाचा मोबाईल पण मी सांगतो आहे तो स्मार्टफोन, इतका फरक असणार आहे. तो तुम्हाला त्याच्यापासून उत्पन्न देखील देण्याची क्षमता आहे. आणि तुम्हाला सांगू का, मग शेतकऱ्याचं संरक्षणाचा एक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तो गुंतून पडतो आहे. त्याची क्रिएटिव्हिटी काय करणार, तो रात्रभर जागलेला आहे. आता तुम्ही दिवसा त्याच्याकडून काय अपेक्षा करता? तो कसं तरी त्याचं काम पुढं लोटतो आहे, पण त्याची पूर्ण क्षमता तो वापरू शकून नाही राहिला, कारण की तो रात्रभर जागला. आणि कोण माणूस आहे रात्रभर जागल्याच्या नंतर त्याची क्रिएटिव्हिटी बाकी राहील, ते तो काहीतरी करायचं म्हणून काहीतरी थोडंफार करल आणि असं होते आहे शेतकऱ्यासोबत. तो तुम्हाला त्या संरक्षणाच्या, शेतीच्या संरक्षणासाठी जागायची गरज नाही आहे. तो प्रश्न मी सॉल्व केला. त्याच्यानंतर तुमचं जे ऑटोमायझेशनबद्दल मी बोललो की आता तुमच्या शेतात काम कोणतं उरलं हो? तुमच्या शेतात आता दोन कामं उरले, ते काय, एक पाणी देणं, फवारणी करणं आणि निंदन खुरपण करणं. तो म्हणजे हे कामं देखील मी तुम्हाला ऑटोमाइज पद्धतीनं करून देऊ शकतो. आणि जशी ती इंडस्ट्री चालते ना की बा तीस सेकंदात एक कार बाहेर निघते म्हणतात आणि काय बाहेर निघते, तर तुमचं चार महिन्यात एक्झॅक्ट प्रोडक्शन बाहेर निघणार भाऊ, राजजीवन जगणार तुम्ही. असं करण्याचं भाग्य मला भेटलं तुमच्यासाठी. जर परमात्मानं आयुष्य दिलं, नाही बी दिलं, समजो मैं बीच में कुछ हो गया, तो त्याचं रेकॉर्ड आहे भाऊ माझं, तसे डॉक्युमेंट आहे की तुम्ही ते तसं बनवा ना, तर तुम्हाला गरज नाही हो, हे तुम्ही राजाचं जीवन जगू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काम कमी पण तुमचा दर्जा सुधारण्यासाठी की हे भारतीय लोकांनी पिकवलेलं अन्न आहे जोपर्यंत, कारण कसं आहे माहिती आहे का, अन्न पिकवणारे तुमच्यासोबत शंभर लोक आहे, तुम्हाला त्यांच्यासोबत स्पर्धा करायची आहे. आणि स्पर्धा करताना काय माहिती आहे का, मग आपण काय पाहतो, समजा आता खूप सारे तर हॉटेल आहेत, तो तिथं आपण स्वच्छता काय चीज आहे, कशी आहे, याच्यावर आपण एक निर्णय करतो की नाही यार हे बरं वाटतं थोडंसं, मग याच्याकडून घेऊ आपण, असं करतो ना. तसं तुमच्याकडे जग पाहणार आहे. आणि कोणी तुम्हाला जास्त उत्पादन करायसाठी नाही, तुमच्या दर्जेदार उत्पादनाकडे तुम म्हणून आता मी तुम्हाला खोटं वाटेल, एक बिग बास्केट नावाचा एक प्रकार आहे, तो बिग बास्केट, त्याच्यावर आपलं ॲग्रिकल्चरल मटेरियल विकत भेटते, पण ते जगातलं हाय क्वालिटीचं. तो मी पाहिलं राव, बारा निंब बाराशे रुपयाचे, बाराशे रुपयाचे बारा निंब. तो बाप्पा निंबाला काय झालं बाप्पा, या कशाचे बाराशे? तो म्हणते ते थायलंडहून आणले. हा, काहून भारतात दर्जेदार निंब पैदा होऊ शकत नाही का? हा, अरे भिकार जोडो, मग आम्हाला द्या ना तुम्ही बाराशे कायचे सहाशे द्या बाप्पा, सात सत्तर रुपये द्या राजा बारा निंबाचे, ते पण नाही आहे. पण मग याच्यामध्ये भानगड आपली होत आहे सरजी का, आपला दर्जा चला नाही ना टाकलं केमिकल, कोण निंबाला केमिकल टाकायला हो? त्याचे बगर केमिकलचे आहेत, तर आम्ही कोणत्या निंबाला कोणतं केमिकल टाकलं? पण हे फालतूगिरी आहे, तो मार्केटिंगचा प्रश्न असेल, काय असेल, चला. परंतु मला याच्यातून हे सांगायचं की तुमचं जे उत्पादन आहे हे दर्जेदार असणं जरुरी आहे. आणि मग तसं दर्जेदार उत्पादन तुम्ही काढायसाठी विषमुक्त शेतीकडं तुम्हाला वळणं जरुरी आहे. मी तुमच्यासाठी हां दोन हजार पंचवीसमध्ये होऊ शकते की बुवा तुमच्या या येणाऱ्या जून महिन्यामध्ये काही लोक त्या कंपाऊंडचा वापर करतील. यापर्यंत या पद्धतीची माझी म्हणजे ते तयारी चालू आहे. मी चूप नाही आहे, परंतु कसं आहे माहिती आहे का, <clears throat> आता म्हणजे पेट्रोल संपलेलं आहे भाऊ, तुम्हाला काय सांगायचं. <clears throat> माझं जेवढं काही माझं होतं हे सर्व काही मी या संशोधन कार्यासाठी समर्पित केलेलं आहे. और अजूनही काही निघलेलं नाही आहे राव. म्हणजे कसं की मला इकॉनॉमिकल सपोर्ट जोपर्यंत होणार नाही ना तो मुश्किल आहे, पण तरी आपण नाराज वगैरे नाही आहे, ते पाहू आपण कसं करता येईल. तो मी हे करतो आहे. मी तुम्हाला म्हणजे तुमचं शेतीचं कंपाऊंड आणि तुमची इरिगेशन सिस्टम, तुमची शेती ऑटोमाइज, हे म्हणजे माझं ध्येय नाही, हे माझं कर्तृत्व आहे. हे करून बसलो. <clears throat> हे मी तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तो आणखी दुसरं जे आहे ना की वा एनर्जी जनरेशनचा जो शोध आहे तो तुम्हाला सांगतो, पूर्ण मानवजात ही मी बनवलेल्या सिस्टमवर बनणाऱ्या ऊर्जेवर चालल. मी नाही राहिलो म्हणजे ते कधी तेव्हा जर परमात्माला पाहिजे असेल की मी म्हणजे मला त्याचं यश पाहणं माझ्या भाग्यात नाही आहे, <clears throat> मी त्यासाठी पण तयार आहे. ते काय असेल ते असेल, पण भाऊ बनवलं मी, चालवलं मी, करणारा मी आहे. तो माझं जे ध्येय घेऊन निघलो होतो ना आत्तापर्यंत, जे पिसाटासारखा मी पळत होतो या जगात, त्याच्यासाठी पळत होतो की मला ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करायची होती. मी ती केलेली आहे. आता आपल्या भारतातली जी राजकीय म्हणजे जे काही नेते मंडळी म्हणा किंवा जी काही कर्मचारी मंडळी म्हणा, यांच्याबद्दल मी तुम्हाला एक सांगू का, एक ते सत्यनारायणाची कथा होती ना, त्याच्यामध्ये एक वाक्य येत होतं बा ते सत्यनारायणा, ते त्यांच्या सर्व आप्तवर्गीयांसोबत आनंदाचा उपभोग, यथेच्छ उपभोग घेत आहे. आणि ही परिस्थिती भारतातल्या राजकारणी आणि या नोकरदार वर्गाची आहे. ते मजा घेण्यात धुंद आहेत. या जगासाठी किंवा या देशासाठी करण्यासाठी त्याचा जो काही वेळ नाही आहे भाऊ. आणि चला असो, जे आहे ते आहे. मी माझ्याकडून बऱ्यापैकी प्रयत्न करतो आहे आणि याचं उत्तर हे लोक देणार, कोण मी नाही देणार. मी केलं भाऊ, मी तर दोन हजार चोवीसमध्ये केलं. युनिव्हर्सिटी पुणेच्या टेस्ट सेंटरवर मा मशीन उभा आहे की जे पाण्यावर रन करते. आणि एवढी गोष्ट ना युनिव्हर्सिटीतल्या विद्वानांना समजत, ना आपल्या देशातल्या राजकारण्यांना समजत की अरे पाण्यानं मशीन चालते म्हणजे काय, और हे कितीतरी खूप मोठं साध्य असलं, साधी गोष्ट आहे का हो? तुम्ही असं म्हणायची तरी क्षमता आहे का कोणाची, मी पाण्यावर मशीन चालवतो? नाही तर भाऊची करून दाखवायची आहे. व्हिडिओ शेअर करू शकतो की रेडी की मी पाण्यावर मशीन चालवतो राव. और तरी बी या लोकांना नाही कळत, या लोकांना त्याची घाई नाही आहे, तो मला पण नाही आहे. जेव्हा व्हायचं तेव्हा होईल, काही हरकत नाही. परंतु या गोष्टी माया दोन हजार पंचवीसची उपलब्धी आहे आणि हे सांगून मला बरं वाटलं. तुम्हालाही सूर्यनारायणाचं दर्शन मी कंटिन्यू करवायचा म्हणजे माझा प्रयत्न होता, तो तुम्हाला आवडला नाही आवडला. रामकृष्ण हरी. तो जय जय रामकृष्ण हरी.